नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांच्या रांगोळीच्या निर्मात्यावर आणि लेखकावर या मालिकेचे चाहते प्रचंड संतापलेले आणि चिडलेले आहेत. मालिकेमध्ये सध्या जे काही चाललं आहे ते सगळं बंद करण्याची मागणी यांची आहे. तर प्रेक्षकांनो, अपूर्वा आणि शशांकचं लग्न झाल्यानंतर सर्व काही खूप छान चाललेलं होतं. हे दोघे एकमेकांच्या जवळ येत होते, यांच्यामधील दुरावा संपलेला होता. परंतु आत्ता मालिकेत काही दिवसांपासून जे काही चालू आहे त्यामुळे हे प्रेक्षक प्रचंड संतापलेले आहेत. आत्ता सध्या जे काही अपूर्वाचं प्रेग्नन्सीचं चालू आहे या सगळ्यांना प्रेक्षक संतापलेले आहेत. या प्रेग्नन्सीमुळे शशांक आणि अपूर्वामधील दुरावा वाढताना आपल्याला दिसत आहे. सुरुवातीला प्रेक्षकांना वाटलं की खूप आनंदाची बातमी आहे, परंतु हीच आनंदाची बातमी शशांक आणि अपूर्वासाठी दुराव्याचं कारण ठरत आहे. शशांकला बाळ हवंय, अपूर्वाला नकोय. अंजली वर्तकच्या बोलण्यात येऊन तिने हा निर्णय घेतलेला आहे आणि या सगळ्या कारणामुळे यांच्यामधील दुरावा वाढत चालला आहे. म्हणूनच प्रेक्षक पुन्हा एकदा या मालिकेच्या निर्मात्यावर प्रचंड संतापलेले आहेत आणि हे सगळं बंद करून अपूर्वाचं जे काही मत आहे लवकरात लवकर बदलून खूप चांगलं दाखवण्यात यावं हीच त्यांची विनंती आहे. आता पाहू मालिकेचे लेखक हे सगळं दाखवण्यासाठी अजून किती दिवस लावतात.